नमस्कार मंडळी, तुमचा आजचा दिवस खूप छान जावो. आज फायनली त्याने कॉल करून सांगितलं की आम्ही येतोय कामासाठी. सो आज माळ्याचं आणि माझ्या स्टुडिओचं काम फायनली स्टार्ट होतं आहे. छोटासा असं स्टुडिओ करायचं आहे, सो त्याचं काम आज स्टार्ट होतं आहे फायनली. अशी कामं चालू आहेत, बघू आता कसं काय होतं आहे ते. सुरुवात तर ते करतायत म्हणाले, आता फोन केलेला निघतोय म्हणून. सो जरा बरं वाटलं निघतोय म्हटल्यावर. चला आता बाकीची कामं काहीच नाही, फक्त जेवण करायचं आहे. पहिल्यांदा सामान आणून टाकेन निघतोय म्हटलं आहे तर, आणि तिकडचं घर ओपन करून देईन त्यांना, आणि मग जाईन मी तिकडे वरती खरेदीला. तिथे म्हणजे प्लाऊड आणि घ्यायचं आहे, उगाच आणून ठेवलं तर परत ते तसंच राहतं, त्याच्यामुळे आणलं नव्हतं. सो आता जाऊ तिकडेच.
हे बघा, आता प्लाऊड आणलं आहे आणि आतमध्ये घेतोय आता प्लाऊड इथे. अगोदर तर खूप वेळ गाडी आतमध्ये येत नव्हती, तर आता आली गाडी आतमध्ये तर प्लाऊड आतमध्ये घेता येते बघा. सुतारांचीच गाडी होती भाईची, त्याच्यामुळे ते जगून गेलं.
काम चालू केल्याने एकदाच. चला फायनली काम तर चालू झालं. हे बघा, शीट इथे पडल्यात, अँगल तिथे पडलेत, म्हणजे आता गेटचं काम सुद्धा करावं मी मोकळा झालो.
आता हा मध्ये वार आहे तो कट करणार आणि साईडला घेणार व्यवस्थित कॉर्नर करून, नंतर दाखवतो. हे बघा, बरोबर प्रॉपर प्लाऊड कट केला त्या मापात. आता हा फिटिंग होणार आतमध्ये बरोबर तिथे.
झाडू खाली जाते काय नाही ते का झाडू का लपतंय.
मगाशीचं मधलं प्लाऊड लावून दोन साईडची जागा शिल्लक राहिली ना, त्याचंही कटिंग चालू आहे दोन्ही साईडच्या प्लाऊडचं.
जाऊ. थांब. तिकडे ती जरा.
एक सारखा उचल घे आणि खाली हात घालून धर.
बाबा घेतलं. घे.
मला सर
क्रॉस क्रॉस घे बाई, क्रॉस घे. क्रॉस जाऊ दे तिकडे. थांबा जरा जरा.
तू वरती जिन्यावर ये. तू जिन्यावर ये. आणखी वर, आणखी वर जरा.
हा हे आणखी वरी
तू वर ये आणखी, तू जरा वरती ये, एक पाय दोन पायऱ्या वरती.
घे.
आता टेबल लावून टेबलावर चढते.
ते टेबल टेबल घे. ते का नको मी तू चढ. पार तिकडे खाली, पार तिकडे खाली, पार. पांडुरंगा.
वेळेत चढली व्यवस्थित.
क्रॉस घेतले म्हणून, क्रॉस लावले म्हणून.
हां फिरवते का आता? ह्याच्यात चढूया ना.
डायरेक्ट तिकडे जाऊ दे ती. थांब थांब, जाऊ दे. तो अकडे तोंड घे, तो तकडे तोंड करते. इकडे दे लक्ष्मण.
एकावरच राहुली हा पलटा.
अरे अरे तोंड घे.
नाही वर.
हा येत एक इंच येईल तिकडं.
माती काढलं, माती काढलं काय माती?
घे रे. काय आता थंय कसं सोडू मी? तू घे जा खाली कर.
खरं माती होते.
त्याच्या
जरा मागे उडव.
झाडू घे, झाडू झाडू घे, झाडू. बाबू आता नाही जातं, आता नाही जातं.
आता काढ ना उजेड येत.
काय मिळणार
आता हे यांचं एवढं झालंय कटिंग करून जेवायला गेलेत. आता मी पण आईला जेवायला देतो. आता हे बऱ्यापैकी स्क्रॅचेस पडलेले असणार आहे ते बघा. हे पूर्ण बंद झालं, सो थंडी यायचा विषयच नाही आता. हे बघा. आणि आई झोपली आहे त्या. आणि हे बघा, हे आता इथे पूर्ण पॅक होईल. साईड साईडचे राहिले आणि ते दोन राहिले, त्याच्यानंतर वरचं आहे. चला मी घेतलं जेवायला आणि आईला तिकडे दिलं जेवायला. आज सगळ्याची वाट लागलेली आहे. वाट लागलेली म्हणजे सगळीकडे फक्त धूळ धूळ आणि फक्त धूळ आहे. हा पंखा पण काढून ठेवला आहे तिथे बघा, सगळं धूळ आहे. पण एक बरं आहे, ही दोन कामं झाली की मला पेंटिंग काम आणि बाकीचं काम थोडं थोडं करता येईल, जे माझं मी करू शकतो. सो हे एक चांगली गोष्ट झाली आहे. चला काय करतो? <laughs>
दिसतात.
आज हे एवढं काम झालं आहे. इथलं पॅक झालं, हे इथे पॅक झालं. हे बघा, हे इथलं आहे. हे बघा, इथलं आज कचरा आहे बऱ्यापैकी. आणि हे आज एवढं काम झालेलं आहे. इकडचं पूर्ण पॅक झालं आहे, म्हणजे इथं तर घरू वगैरे होणार नाही. ती तेवढी बाजू ठेवली आहे वरती चढवण्यासाठी सगळं सामान. आता काय धूळ झाली, पर्याय नाही त्याला. आईला इकडे दिलं झोपायला. आणि आता मला सगळं फॅन पण काढून ठेवला आहे. सगळी मला साफसफाई करायची आहे सगळ्या घराची. चला, कचरा काढायचा आहे, त्याच्यानंतर परत अँगल घासायचे आहेत, अँगलला कलर काढायचा आहे, बरीच कामं आहेत. चला सुरुवात करू पहिले इथून. घरातला कचरा काढून झाला आहे, आता जातोय रेड ऑक्साईड पाहिजे एक, काय ते सी चॅनल घासायला ब्रश पाहिजे किंवा एखादं ब्लेड त्या टाईपमधलं, आणि थोडंसं हे पाहिजे टर्फेंट ऑइल बस. आणि 4 इंची खिळे लागणार आहेत मला. तर ते दादा म्हणाले हिची जरा लेवल बिघडली आहे, थोडंसं खाली आलं आहे हे, तर थोडंसं अप करून त्याला छोटे छोटे वेल्डिंग स्पॉट मार. तर म्हटलं ठीक आहे मारूया, पण त्याच्या अगोदर हे सगळं इथलं बाजूला करायचं आहे आणि ह्याच्यावरती एक पट्टी मारायची आहे सीच्या एल चॅनलची. चला ते मारून घेऊया. आता थोडं फ्रेश झालो. आज काही जेवण नाही बनवलं, सो आज पार्सल. कारण काय आलं, वाजलेत 10:30, म्हणजे सॉरी 10 वाजलेत आणि मी जस्ट आंघोळ केली आणि पुन्हा अँगल घासले. त्याच्यानंतर हे इथे वेल्डिंग मारायचं होतं, एवढ्या भागात ते वेल्डिंग मारून घेतला. दुसरी गोष्ट आणि काय झाली, बाहेरचे अँगल होते जे माळ्याच्या माळ्यावर टाकायचे, ते पण मला घासायचे होते, गंजलेले होते ते आता घासून ठेवलेत. त्याच्यानंतर आंघोळ केली 9 वाजता आणि जाऊन जेवण घेऊन आलो. आणि आता जेवायचं आहे आणि पुन्हा कलर काढायला बसायचं आहे, म्हणजे रेडॉक्साईड मारायला बसायचं आहे. रेडॉक्साईड काय सकाळपर्यंत सुकून जाईल, सो काय इश्यू नाही. सो आता रेडॉक्साईड मारायला लागेल. चला आईला जेवायला तर मी पण जेवण घेतो. तिचे आज हाल झालेत धुळीने आणि सगळ्यानेच. हे बघा इथेच बघा ना धूळ किती जमली आहे ती. चला आईला दिलं जेवायला, मी पण जेवून घेतो. रोटी आणि हेच आणलं आहे तुला भाकरी.
चला आता मी पण जेवून घेतो, कारण लेट झाला आहे मला अजून बाहेर काम करायला. अजून 2-3 तास माझे बाहेर जाणार आहेत. आता वाजले 10, म्हणजे 1 वाजेल रात्रीचे. चला जेवून घेतो आणि कामाला सुरुवात करतो परत. काय चाललं, पोल बाहेर ठेवलेत, दव पडणार त्याच्यावर, त्याच्यामुळे ते ना आतमध्ये घेतो. हे बघा इथे ठेवलेत, 2 तिथे ठेवलेत. चला जेवणाचं सगळं आवरलं आहे, आता घेऊया कलर काढायला बाहेर. सध्या गोप्रोवरच शूट करतोय. सांगा कसं वाटतं गोप्रोवरचे शूट, कारण मग मला मोबाईल वापरायला मिळतो गाण्यासाठी वगैरे. काम करता करता जरा हेडफोन टाकून गाणी ऐकता येतात, म्हणून म्हटलं गोप्रोवर शूट करूया.
मगाशी बाहेरनं अँगल आतमध्ये आणून ठेवलेले, आता सगळं आवरलं आहे आणि त्याच्यात मध्ये मध्ये जे काय होतं ते जरा थोडं थोडं ते साफ करून घेतलं आणि आता घेऊया कलर काढायला. रेड ऑक्साईड आहे, रेड ऑक्साईड काय एका रात्रीत मग सुकतं, सकाळी यूज करायला थोडंसं जरी ओलं राहिलं तरी ठीक आहे, एक 10-15 मिनटं उन्हात ठेवलं तर सुकून जाईल. तर आता पूर्ण सगळं रेड ऑक्साईड मारून घेतो, जसं याला मारून घेतलं तसं, आणि मग बाकीचं काम पूर्ण करून घेईन. सगळे आता काय सेमच पेंट काढायचं, सो मोठा व्हिडिओ नाही करत आता.
चला काम आवरलं आहे आणि आता झोपतो, कारण उद्या सकाळी पुन्हा ते कामगार येणार आहेत, त्याच्यामुळे उद्या सकाळी पुन्हा काम आहे. So bye bye, good night, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आता वरचं काम बऱ्यापैकी उद्या कंप्लीट सगळंच होईल. त्याच्यानंतर आहे पूर्ण घराची सफाई, कारण खूप सारा कचरा खाली पडतो आहे आणि सगळीकडे पूर्ण घरभर धूळ झाली आहे, त्याच्यामुळे ते एक मोठंसं काम आहे की पूर्ण घर साफ करावं लागणार आहे. चला आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. खूप धमाल झाला आणि खूप जास्त लेट झालं आज झोपायला. So bye bye. अजून मला व्हिडिओ एडिट करायचा आहे, त्याच्यानंतर अपलोड करायचं आहे. बघा आता वाजलेत 1:45. व्हिडिओ एडिट करा जवळपास 1 तास जाईल, म्हणजे 2:45 अपलोड होईपर्यंत तेवढा वेळ जातो. एवढे एफर्ट्स घ्यावे लागतात डेली ब्लॉगमध्ये, डेली टाकायचं असेल तर. त्याच्यामुळे तुमचा सपोर्ट हा असावाच लागतो. म्हणजे तुमचं प्रेम मिळालं की एवढे एफर्ट्स घेतले त्याचं सार्थक झाल्यासारखं होतं. सो चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. आणि खूप जास्त थंडी आहे, काळजी घ्या. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.